रेस्टॉरंट आणि ढाब्यावर सर्वात जास्त डिमांडमध्ये असणारी रेसिपी म्हणजे बटर चिकन. दिसायला जशी ही शाही आहे तशीच चवीलाही स्वादिष्ट व शाही आहे. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला बनवूया आज शाही बटर चिकन. बटर चिकनसाठी इथं मी एक किलो चिकन घेतलं आहे. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेलं आहे आणि असे मोठे मोठे पीसमध्ये कट करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करूया. तर सुरुवातीला आपण इथं एक चमचा जिरा पावडर घेतोय आणि ही देगी मिर्च पावडर आहे ती एक चमचा घेतली. इथं चमचा मी पाऊण चमचा मीठ घेतलंय, अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा धना पावडर घ्यायची आणि एक मोठा चमचा भरून इथं लसूण अद्रकची पेस्ट आहे. हे असं घट्ट दही घ्यायचं आणि तुमच्याकडे जर घट्ट दही अवेलेबल नसेल तर तुम्ही काय करायचं, घरातलंच दही सुती कापडात बांधून ते टांगून ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी सगळं नितळून जाऊन हे असं घट्ट दही आपल्याला भेटेल. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या पिसांना असा मसाला लागायला पाहिजे. आणि दही जर तुमचं आंबट नसेल ना तर तुम्ही त्याच्यात अर्ध लिंबू पिळू शकता. इथं हा एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आता याला अर्धा तासासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. सुरुवातीला आपण बटर चिकनसाठी इथं मसाले सगळे भाजून घेऊया. त्यासाठी मी पहिल्यांदा पॅनमध्ये बटर टाकलं आहे. तर इथं या बटरमध्ये मी अजून दोन चमचे साजूक तूप घालते. आता आपण ह्याच्यात इथे खडे मसाले घालूया. इथं मी एक चक्री फूल घेतलंय, दोन मोठ्या विलायची, एक जावित्रीचा तुकडा घेतलाय, दालचिनीचा एक तुकडा, दोन लवंगा आणि दोन मिरे. तर तुम्ही ह्याच्यात हिरवी विलायची घातली तरी चालेल, माझ्याकडे पावडर आहे त्याच्यामुळे मी तेच घालणार आहे. आता गॅस थोडा वाढवून आपण मसाला आधी थोडा परतून घेऊया. मोठे मोठे कांदे चिरल्यात ते आता टाकून घेऊया आपण पहिल्यांदा. आपल्याला पूर्ण लाल नाही करायचं कांद्याला, असा पिंकिश कलर करायचा आहे, जास्त नाही करायचं जाळायचं. आता याच्यातच आपण ह्या तीन हिरव्या मिरच्या मी निम्मे निम्मे तुकडे केले त्या टाकूया. कलरसाठी आपण इथं लाल मिर्च पावडर घेतली, बेडगी मिर्च पावडर, ती एक चमचा घातली. आता याच्यात लसूण आणि अद्रक घालूया आपण आणि छान व्यवस्थित असं परतून घेऊया.
कांदा काही आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, भाजायचा नाही आहे, त्याच्यामुळे आता हे टॅमॅटो घालून घेतले. दोन मोठे टॅमॅटो मी लाल कलरचे असे ह्याच्यात घेतलेत आणि ही दोन तेजपत्ता. आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता ह्याच्यात मी अर्धा चमचा मीठ घालते. मीठ जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचंय. आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचंय आपण. आता ह्याच्यात आपण पाणी घालूया शिजायसाठी. घातलेलं आहे मी ह्याच्यात. आता पंधरा मिनिटासाठी हे आपण झाकून ठेवूया शिजायसाठी. मसाला आता छान शिजत आलेला आहे. तर आता याच्यात मी दोन चमचे धना पावडर ॲड करते. मसाला आता आपला छान शिजलेला आहे. आता मी हे गॅस बंद करते आणि गार व्हायला ठेवते. आता हे सगळं थंड झालेलं आहे. तर मिक्सरमध्ये ग्रेव्ही करायच्या आधी मी ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकते आणि याच्यात आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. मसाल्याची आपण जी ग्रेव्ही केली होती ती ग्रेव्हीत मी पाणी वतलं आणि ती सगळी गाळून काढली, म्हणजे भाजीला आपल्या स्मूथनेसपणा येईल म्हणून. आणि त्यातनं हा मसाला राहिलेला जाड भरड तो साईडला काढला. चिकन रोस्ट करण्यासाठी इथं पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घालते. चिकन खरं म्हणजे चिक बटर चिकन करायसाठी चिकन ग्रिल करून घेत असतात, पण आपल्याकडं तसा ऑप्शन नाही आहे. तुमच्याकडं जर जाळी असली ना तर तुम्ही ते करू शकता गॅसवर जाळी ठेवून. आता इथं तर काय ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळं मी पॅनमध्येच करत आहे. पॅनमध्ये पण छान होतं. आता वरनं बटर टाकून पाच मिनटं एका साईडने घ्यायचं भाजून आणि पाच मिनटं एका साईडने घ्यायचं. असे पलटी करायचे नंतर. आ हा हा, काय सुंदर सुगंध सुटलाय बघा. पन्नास टक्के तर चिकन याच्यातच रोस्ट होतं आणि पन्नास टक्के आपल्याला ग्रेव्हीत रोस्ट शिजवावं लागतं. बघा किती छान रोस्ट झालंय हो का, एकदम मस्त. चिकन मस्तपैकी रोस्ट झालेलं आहे. तर त्याला ग्रेव्हीत टाकूच तोपर्यंत आपण यातच ठेवूया. आता कढई गरम झालेली, त्यात मी बटर घातलंय. आता बटर थोडं आपण वितळून देऊया. आता ही बनवलेली ग्रेव्ही आपण ह्याच्यात घालूया आणि पाच दहा मिनटं चांगले जरा शिजून देऊया उकळी येऊन.
आता राहिलेला बटर पण हा आपण ॲड केला ह्याच्यात. तर आता आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली, तर आता आपण हे रोस्ट केलेलं चिकन ह्याच्यात घालूया आणि ह्याच्यात आपण पंधरा वीस मिनटं शिजून घेऊया, कारण निम्मं तर शिजलेलंच आहे रोस्ट करताना. सगळं असं व्यवस्थित ह्यात घालून घ्यायचं. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त दाट वाटली ना तर तुम्ही त्याच्यात अजून थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्हाला घट्ट हवी असली तर घट्ट ठेवू शकता. आता आपण आहे ना या ग्रेव्हीत रोस्ट केलेलं चिकन घातलंय ते पंधरा मिनटं चांगलं शिजून देऊया. तर यातली ग्रेव्ही आता आटलेली आहे आणि चिकनही छानपैकी शिजलेलं आहे, एकदम सॉफ्ट. तर तयार आहे आपली शाही बटर चिकन रेसिपी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील.